नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे परी. Papa ki Pari म्हणलं तरी चालेल. एक परी उमलली एक कळी आमच्या वेलीवरी. कधी हसू कधी रुसू कधी मुसू मुसू अन कोपऱ्यात बसू. असा हा आमचा ससा, काळजावर उमटली अलगद ठसा. बांगड्यांची खणखण, पैंजणांची छुनछुन, प्रत्येक क्षण जणू गाण्यांची रुणझुण. आमचे हे फुलपाखरू सर्वत्र फिरे भुरुभुरू. कधी कथ्थक कधी रॉक अँड रोल, सर्वच दिसे असे अनमोल. स्वभाव तसा करारी, आरेला कारेकरी. सरली वर्षे बारा, फुलला मोर पिसारा. मन हे कागद कोरा, लक्ष्मी सरस्वतीचा निखारा. एक गोष्ट घेई मनीचा ठाव, विचार येई जेव्हा ही दुसऱ्याची ठेव. हाची प्रपंच सारा, नसे हा पसारा असे हा पिसारा, नसे हा पसारा असे हा पिसारा. धन्यवाद.
अदिती.